Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? तर कसे आहात मुलांनो? तर आज आपण आपली जी मालिका आहे मराठी मुळाक्षरे कशी लिहायची इंग्रजीमध्ये, याने काय होतं आहे, आपलं इंग्रजीमधलं स्किल डेव्हलप होतं आहे. इंग्रजी कसं लिहायचं, इंग्रजीमध्ये प्रत्येक मराठी अक्षर कसं लिहायचं, जसं की प्रत्येक अक्षराची बाराखडी आपण शिकतोय आणि आज आपण शिकणार आहोत घची बाराखडी आणि ती बाराखडी इंग्रजीमध्ये कशी स्पेल करायची, कशी लिहायची फोनिक साऊंडचा यूज करून. चला तर मग आपलं आजचं अक्षर आहे घ. घ म्हणजे काय मुलांनो? घर. घराला इंग्लिशमध्ये बोलता हाऊस, होम. तर पहिलं घ, घ जी एच घ. घला एक काना घा, जी एच ए. घला पहिली वेलांटी घी, जी एच I. घला दुसरी वेलांटी घी, जी एच डबल ई. घला पहिला हुकार घु, जी एच यू. घला दुसरा हुकार घ, दुसरा हुकार जी एच डबल ओ. घला एक मात्रा घ, त्याला एक मात्रा घे, जी एच ई. पुढचं अक्षर घे, घ त्याला दोन मात्रे जी एच ए I. पुढे घो, घ त्याला एक काना आणि एक मात्रा जी एच ओ, घो. पुढचं अक्षर आहे घ, त्याला एक काना दोन मात्रे, घ. GHAU. पुढे आहे घम, म्हणजे घवरती अनुस्वार टिंब डॉट म्हणू शकता तुम्ही. GHAN. घम नंतर लास्ट घा, घ आणि विसर्ग GHAH. तर मुलांनो, या घच्या बाराखडीचा आणि आपण लिहिलेल्या इंग्रजी स्पेलिंगचा तुम्ही 3 वेळा सराव करायचा. 3 वेळा लिहून काढलं तर तुम्ही कधीही विसरणार नाही ही घची बाराखडी आणि तुम्हाला इंग्रजी लिहिता वाचता येणे होईल अगदी सोपे. धन्यवाद मुलांनो.